गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज गुरुवार आहे आणि गुरुवारचा उपवास सुद्धा आहे मार्गशीर्ष मधला. मी देवाची पूजा केलेली आहे आणि घट मांडला नाहीये, कारण का मी लाचचा गुरुवार करणार आहे. कारण का घरामध्ये प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी लाचचाच गुरुवार ठेवलाय. कारण का कसं आता मधले मधले गुरुवार करण्यापेक्षा मी लास्टचाच गुरुवार करणार आहे. आणि बाकीचं घरातली सुद्धा कामं माझी झालेली आहे. मी आता आईकडे चालली आहे, कारण का आईच्या सोसायटीमध्ये मला पार्लरचं ऑर्डरला जायचं आहे तिकडे. बाकीचं काय करायचं फेशियल हे ते, त्यासाठी मी आईच्या इकडे चाललेली आहे. मी आईकडे आले आहे बघा. आता आमच्या अन्वी, अन्वीला खूपच थंडी वाजते. अन्वी इकडे ये, अन्वी इकडे ये. बघा मला अन्वी भेटायला आली. थंडी वाजते. हो बोल, हो हो, ओम बोल बोल अन्वी, ओम बोल, ओम बोल बाय अन्वी, बोल बोल, ओम ओम बोल बोल ना, हे बघ, ओम बोल बोल. मला पा दे, मला पा दे, मला पा दे, मला पा दे. बघ मी तुला नाही नेणार. मला पा दे, मला पा दे, मला पा दे. चल मी चालली, जाऊ मी, बाय. मग मला पा दे, पा दे. ओम बोल अन्वी, ओम बोल बोल. आणि आईने गुरुवारचं पण मांडलंय आणि इथे स्वामी समर्थ आहेत. इथे मोठा फोटो पण आहे स्वामी समर्थांचा. आणि आमच्या अन्वी आता जय जय बाप्पा करते. श्री स्वामी समर्थ, जय जय बाप्पा. नमस्कार करा, नमस्कार करा, दोन्ही हात करून नमस्कार करा.
पाय पडते ती बघ.
आणि पाया पड, जय जय बाप्पा कर.
हा बघ ना, हा बघ, पाय पडा बघ. हा हा बस.
श्री स्वामी समर्थ. बाप्पाच्या त्या बाप्पाच्या.
एवढा तुला नाही येत. हा हा पाय पडा. हा अच्छा, संभाळ कर डोक्याला. हा
श्री स्वामी समर्थ, जय जय बाप्पा.
हा
अन्वी झाला का बाप्पाच्या पाया पडून?
झालं झालं.
आईने उपवासाचं जेवण केलंय. ही मेथीची भाजी आहे, इथे भात आहे आणि इथे वालाची भाजी आहे, म्हणजे बिरड वालाचं. आणि इथे भाकऱ्या आहेत आणि बटाट्याची भजी करायची आहे. बाकीचं मी नैवेद्य दाखवताना आई प्रसाद बनवते, रव्याचा शिरा. आता अशी भाजते आणि थोड्या वेळाने तो प्रसाद तयार करेल. हे बघा रव्याचा प्रसाद तयार झालेला आहे.
मी आता बटाट्याची भजी करते.
भरपूर आहे थोडीशी काय.
हे बघा, आईने नैवेद्य दाखवलेला आहे.
ते नान घ्यायचं, नान घ्यायचं.
चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय कर, बाय.